नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि गेले दोन दिवस आपला लॉग काही आलेला नव्हता, म्हणून आज आपला लॉग आणि व्हिडिओ आहे. तर बघू शकता बाहेर येत होता पाऊस आणि मुलांना होती सुट्टी, तर त्यांना काहीतरी नाश्ता करायचा होता. तर मग मी घ घरातच बनवला होता रवा मैद्याचा केक आणि अगदी छान असा स्मूथ मस्त जाळीदार झाला होता केकसुद्धा. बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत झाला होता. आणि त्यासोबतच आणली होती मळ्यातून कणसे, तर त्याचंही म्हटलं काहीतरी चटपटीत नाश्ता बनावा. मग मी ती लावली होती कुकरला आणि दोन तीन शिट्ट्या घेऊन त्यातले दाणे घेतले होते काढून. वर त्याच्यानंतर तुपाची फोडणी करून त्यातच टाकले होते मी तिखट मीठ आणि थोडासा चाट मसाला आणि मूगही होते मोड आलेले, तर तेही टाकले होते थोडेसे त्यात, कारण मकेमध्ये खूप सगळा फायबर असतं, म्हणून म्हटलं काहीतरी चटपटीत नाश्ता बनवावा त्याचाही. आणि मग नंतर घेतल्या होत्या सगळ्या भाज्या टाकून त्यात, म्हणजे कांदा, काकडी, टोमॅटो, लिंबू वगैरे, आणि मस्त असा चटपटीत कॉर्न चाट तयार झाला होता आपला, बघू शकता. तर मैत्रिणींनो, चांगली प्रेरणा देणं हे आप आणि एखाद्याला मार्गदर्शन करणं ही सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे असं मला वाटतं, कारण मीही त्यातूनच गेले आहे आणि खूप सगळे व्हिडिओ बघितल्यानंतरच मी व्हिडिओ चॅनल चालू केलं आपलं लॉग चॅनल. आणि मला एक हे समजलं आहे की यशाला खूप सगळे नातेवाईक असतात, पण अपयश हे अनाथ असतं. आणि म्हणून मला असं वाटतं मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा लवकर काहीतरी सुरू करा, वेळ वाया घालवू नका अजिबात. वेळ निघून गेल्यावर पस्तावा येतो फक्त. सबस्क्राईब करा.